पुरणपोळीच्या ताटाची शोभा वाढवणारी ही katachi amti अतिशय चमचमीत, झणझणीत, तर्रीदार अशी कमीत कमी मसाला वापरून परफेक्ट अशी चवीची आज आपण katachi amti बनवणार आहोत. या पद्धतीने जर का तुम्ही katachi amti बनवली तर याची टेस्ट तुम्ही कधीच विसरणार नाही आणि इथून पुढच्या ज्यावेळी तुम्ही katachi amti बनवाल त्यावेळी हीच पद्धत वापराल. नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 ते 3 इंच खोबऱ्याचा तुकडा उभा चिरून घेतलेला आहे. एक कांदा उभा चिरून हलकासा भाजून घ्यायचा आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा. हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ही आमटी बनवताना अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत, पण त्यानेच आमटीला अतिशय खमंग चव येते. पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. नंतरून आपण याच्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊन घेणार आहोत. त्यानंतर आपण एक 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने याच्यामध्ये घालून घेणार आहोत. फोडणी देताना तडतड असा आवाज आला पाहिजे, एवढी चांगली फोडणी देऊन घ्यायची आहे, तरच आमटीला चव खमंग येते. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकसारखं असं हलवत आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं वाटण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आमटीची जी ओरिजिनल चव असते ती टिकवण्यासाठी आपण याच्यामध्ये कोणतेही एक्स्ट्राचे मसाले ॲड करणार नाही आहेत. आमटी आपली पूर्ण करून झाल्यानंतरून सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये एक पदार्थ ॲड करणार आहोत, ज्यांनी आमटीची चव डब्बल वाढते. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मसाला आपला 3 ते 4 मिनटं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जो घरगुती साठवणुकीचा मसाला असतो तो 1 चमचा मसाला घालून घेणार आहोत आणि पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेणार आहोत कलरसाठी. मसाला घातल्यानंतर पुन्हा 1 ते 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. काही ठिकाणी या आमटीला येळवणीची आमटीही म्हणतात किंवा कटाची आमटी म्हणतात, पोळीची आमटी म्हणतात. येळवणीचं पाणी जर का कमी निघालं तर काय करायचं ते बघा इथे सांगते. इथे बघू शकता थोडंसंच पाणी निघालेलं आहे. आपली जी डाळ आहे ती डाळ याच्यामध्ये 2 चमचे घालून घ्यायची आहे आणि आपली जी कालवणाची पळी असते त्या पळीने ही डाळ व्यवस्थित अशी गोठून घ्यायची आहे. त्याऐवजी तुम्ही काय करू शकता, ही जी डाळ आहे आपण चाळणीत काढण्याच्या अगोदर कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही शिजवली असेल त्यामध्ये पाणी ओतून एक उकळी काढू शकता आणि नंतरून ते येळवणीचं पाणी काढून घेऊ शकता. घट्टसर आपलं येळवणी बनून तयार आहे. ते येळवणी या मसाल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. नंतरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही पोळ्यांची आमटी जर का तुम्हाला प्यायला आवडत असेल तर याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळच ठेवायची आहे. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आणि नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने katachi amti बनवली जाते तेही नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला या आमटीमध्ये थोडेसे खोबऱ्याचे काप दिसत असतील ते मी मुद्दामच ठेवलेले आहेत. तुम्ही जेव्हा आमटी पिता किंवा खाता त्यावेळी हे जेव्हा काप त्या घासामध्ये येतात तेव्हा याची चव खूप छान लागते.
ओलं खोबरं असतं त्याचे असे छोटेसे काप करून आपण जेव्हा मसाला परततो त्या मसाल्यामध्ये घालायचे आहेत. सुरुवातीला आपण जे वाटण वाटलेलं होतं खोबरं लसूण घालून त्या वाटणामध्येच हे काप असे शिल्लक राहिलेले होते, म्हणून मी याच्यामध्ये वरून खोबरं ॲड केलेलं नाही आहे. मात्र तुम्ही नक्की ओल्या खोबऱ्याचे काप घाला. सगळ्यात महत्त्वाची आमटीची चव वाढवणारी गोष्ट म्हणजे पुरण. आपण जे पुरण वाटलेलं असतं ते पुरण थोडंसं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून मस्तपैकी आपल्या आमटीला उकळी येऊन द्यायची आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.